हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
नमस्कार मंडळी, मी हाय गंगू. नुसतीच गंगू नाही बरं, गावरान गंगू म्हणतात मला. एक दिस मी डोंगरा पलीकडच्या दुसऱ्या खेड्यात गेले, तवा मला माया लगीनची गोट आठवली. माया लगीनच्या दिवशी माझ्या बानं समदी तयारी केली बघा. अंतरपाट बी धरला, बामण बी आला, पण धनी मेला आलाच नाही. आला तर आला, दुसऱ्या दिवशी आला आणि म्हणतो कसा, गंगे अगे गंगे चाल की आपण लगीन करू. म्या म्हणलं, अहो धनी, हा काय भातुकलेचा खेळ हाय वय? आता धनी तो धनीच. झालं बघा आमचं लगीन. आम्ही दोघं बसलो होतो खुर्चीवर. माझ्या समद्या मैत्रिणी आल्या. समी आली, गमी आली, रमी आली. समदी म्हणती कशी, गंगे अगे गंगे नाव घे की ग. म्या म्हणलं न ग. अगं घे ग. म्या म्हणलं न ग. बरं चल घेते एक नाव. केंद्रात केंद्र बालसंस्कार केंद्र, केंद्रात केंद्र बालसंस्कार केंद्र. माय नशिबी पडलं येडच बेंद्र. तेवढ्यात आमची जेवायची वेळ झाली. आम्ही बसलो होतो जेवाया. समी बी आली की जेवाया. समी म्हणती कशी, गंगे अगे गंगे नाव घे की ग. म्या म्हणले न ग. अगं घे ग. म्या म्हणले न ग. बरे चल घेते एक नाव. चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, चांदीच्या ताटात जिलेबीचे तुकडे, घास भरते मेल्या थोबाडकर इकडं. तेवढ्यात मी निघाले होते माझ्या म्हातारीकडं. माझा धनी बी आला माझ्या मागं आणि लागला ढसा ढसा रडाय. मी म्हणलं, अहो धनी, सासरी मला जायचं आहे, रडताय वय तुम्ही? धनीला आला राग, धनी बसले कोपऱ्यात रुसून. तेवढ्यात मला दोन तीन शब्द आठवले बघा. बदामाचा शिरा करावा खोबरं किसून, बदामाचा शिरा करावा खोबरं किसून, धनी बसले रुसून, म्या खाल्ला चाटून पुसून. धनी तेवढ्या समी आली. समी म्हणती कशी, गंगे अगे गंगे नाव घे की ग. म्या म्हणले न ग. अगं घे ग. म्या म्हणले न ग. बरे चल घेते एक नाव. चंदेरी हरणाचे वाकडे तिकडे पाय, चंदेरी हरणाचे वाकडे तिकडे पाय, आमचे हे कुठं दिसत नाही, खड्ड्यात पडले की काय? बरं मंडळी, येतो बरं आम्ही, तुम्ही बी या की आमच्या गावाला. चहा पाण्याला नाही तर जेवाया खावी आलात तरी चालेल बघा. ते म्हणतात ना, गायच्या दुधाची करावी काफी, गायच्या दुधाची करावी काफी, चुकीच्या शब्दांसनी असावी माफी, चुकीच्या शब्दांसनी असावी माफी. धन्यवाद.